श्रीमती सुंदराबाई दडगे हायस्कूलचे स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न. सांगली येथील श्रीमती सुंदराबाई दडगे हायस्कूलचे स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे साहित्यिक माननीय श्री अशोकानंद कोठावळे होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी न्यू एज्युकेशन सोसायटी सांगलीचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट श्री GR Kulkarni होते. शाळेच्या बँड पथकाने सलामी दिल्यानंतर प्रमुख पाहुणे व इतर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाले. त्यानंतर विद्यार्थिनींनी सरस्वती नृत्य, कथ्थक नृत्य व स्वागत गीत, समूहगीत सादर केले. सुविचार कुमारी कोमल कोकरे हिने सादर केला. त्यानंतर कुमारी भाग्यश्री दराडे हिने मराठीतून कवयित्री बहिणाबाई चौधरी यांचे मनोगत सादर केले. कुमार आर्यन गट्टे यांनी हिंदीतून नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे मनोगत सादर केले, तर अनुष्का ढाले हिने इंग्रजीमधून उद्योगपती रतनजी टाटा यांचे मनोगत सादर केले. त्यानंतर वरद हजारे यांनी संस्कृतमधून कवी कालिदास यांचे मनोगत सादर केले. शाळेचे माननीय मुख्याध्यापक श्री सुहास कोळी यांनी प्रास्ताविक व स्वागत केले. स्नेहसंमेलनाचे कार्याध्यक्ष म्हणून श्री राजाराम वावरे यांना व विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून कुमार श्रेयस सोलनकर व विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून कुमारी शर्वरी चव्हाण यांना मान मिळाला. यानंतर प्रमुख पाहुण्यांचे मार्गदर्शनपर भाषण झाले. आपल्या भाषणात ते म्हणाले की तुम्ही कष्ट करा, मोठे व्हा, सामान्य माणसाला किंमत द्या, अहंकार बाळगू नका, शाळेचे व आपल्या आईवडिलांचे नाव मोठे करा, कोणाला कमी समजू नका. जेवढी मंदिराच्या कळसाला किंमत आहे तेवढीच पायरीलाही आहे, असा संदेश त्यांनी दिला. यानंतर पारितोषिक वितरण प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते झाले. पारितोषिकांचे वाचन सौ अर्चना जंगम व तानाजी दुधाळ यांनी केले. आभार प्रदर्शन स्नेहसंमेलनाचे कार्याध्यक्ष श्री राजाराम वावरे यांनी मानले. या प्रसंगी उपाध्यक्ष व कार्यवाह डॉक्टर मोहन दडगे, संचालक मान्य श्री श्रीप्रसाद चौगुले, पर्यवेक्षिका गीता वायचळ, शाखा प्रमुख माजी मुख्याध्यापक, पर्यवेक्षिका, शिक्षक, देणगीदार विद्याधर माने, विशाल कुर्णे, चंद्रकांत देशमुख, डॉक्टर लीना पाटील, सांस्कृतिक प्रमुख सौ विश्रांती कुर्णे, पालक, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचलन सौ वैशाली कनिरे व सौ सविता मोहिते यांनी केले. कार्यक्रमाचे संयोजन सर्व शिक्षकांनी उत्तमरित्या केले.